हे हे सावित्री हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलय हे काय नाही अगं असं काय करतेस ही पुस्तके आहेत या पुस्तकांचं वाचन कर ईश्च आता यावंय कसं वाटत हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस आता नाही म्हणू नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती पसनती होईल आपली लोक तू तू करतील आपली स्त्रिया

मी काय करू अब सावित्री इथे भूतबाधा आहे भूतबाधा काय भूतबाधा बाधा माझ्या लेखनाला भूताने झपटले नाही नाही असं होऊ शकत नाही होय सावित्री असं झालंय याच्या पापण्या पण कशा लाल झाल्या मग आता मी काय करू हे पण करी नाही अब तुझं फोरगल आहे कापले आता रडत बसू नकोस वेळ वाया भरू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जाते ना वाटलं तर मी

मग काहीतरी उपाय सुटव बाबा कसा दीर दुरू? तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा निवेद द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करे पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे निर्वेद आम्ही करू ठीक आहे बाबा पैसे दे पण माझं बाळ वाटलं पाहिजे हे घे अंगारा दिवसात दोन वेळेस लावत बाबा जय अग बाई

किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या प्रसूती करताना लाल वाटते कसं वाटतं ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला लागतात नव्हत्या मी कशी तर नव्हते प्रसूती अगच अंकता मला सारखं दापलय अशी कशी डॉक्टर असतेस तू आहो मग काहीतरी करा ना <laughs> कपाळ पण अगदी थंड पडले या बघा बगर... नाही राहणार मॅडम मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या कुणी आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावे लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अगं बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीचा गोल फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत

मला आता कोणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल काय का तुमची तिथे आलीये सावित्री तुला दिल्लीवरून दार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलवलंय आहे तुझं सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं

ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा असावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला काय नाही ते बोलते तू आज शिकून समाजाला सगळ्या शिकवला आम्ही काय आडाणी त्या आडाणीत राहिलो आता आम्ही पण शिकवला खरं सावित्री चुकला आमचं माफ करा Thank you.